आज एक वेगळी नवीन रेसिपी खूप छान आहे बरं का, <clears throat> तुम्हाला सगळ्यांना आवडेल हे करायला. इकडे मी पेरू घेतलेले आहेत. पेरूच्या मधला ह्या बिया काढून घेते आहे. इथे पेरूचं लोणचं घालणार आहे बरं का. कसं घालणार आहे दाखवते. आजकाल की नाही पेरूमध्ये बिया फारच जास्त आहेत आणि माझी आई करायची पेरूचं लोणचं, माझ्या आईचं फेवरेट. त्यानिमित्ताने आठवण निघते म्हणायचं, होय की नाही? तर आता मी तुम्हाला करून दाखवणार आहे. हे असं मी चिरलेलं आहे, यातल्या बिया मी थोड्या थोड्याशा काढलेल्या आहेत. सगळ्या काय काढल्या नाही आहेत, पण थोड्या थोड्याशा काढल्या <clears throat> बिया, कारण एवढ्या बियासुद्धा काय पचत नाही तो त्या. दुसऱ्या दिवशी मग टुटूला गेलं की नाही टोचतात. माझ्या एका मैत्रिणीला तर पेरूच्या बीमुळं फिशर झालं, पुढं तिचं ऑपरेशन करायची पाळी आली काही वर्षांनी <clears throat> फिशरचं. म्हणून पेरूच्या बिया खाताना विचार करा, ज्यांना पचतात त्यांनी खावा, आमचं काय म्हणणं नाही. आता ह्याचे बारीक बारीक तुकडे करून घेणार असे. हे असं कडक असतंय बघा पेरू. हे असे तुकडे करून घेतले मी. आता पेरूचे तुकडे करून झालेले आहेत हे. आता यात मी टाकणार आहे मीठ. लोणचं करायचं आहे ना आपल्याला, थोडं मीठ घालूया मस्त. थोडीशी साखर पण टाकू चवीपुरती. आणि महत्त्वाचा एक पदार्थ आणि दाखवते. माझ्याकडे हे आंब्याचं लोणचं आहे, भरपूर आहे. एवढं आंब्याचं लोणचं काही आपल्याला खाऊन संपत नाही, तर <clears throat> ते आता मस्त घालणार आहे. चव तर एवढी भारी लागते तुम्हाला सांगते, खूपच छान, इतकं छान लागतं, इतकं छान लागतं तुम्हाला काय सांगू.
असं हे टाकलेलं आहे. आता हे मस्तपैकी एकत्र करायचं, झाकून ठेवायचं. हवं असेल तर वरनं तेलाची फोडणी गार करून घालू शकता, गरज नाही. कोणी आपल्याकडे दुसऱ्या दिवशी जेवायला येणार असेल तर आदल्या दिवशी असं लोणचं करून ठेवायचं रात्री, सकाळपर्यंत इतकं सुंदर पाणी सुटतं. आणि वेगळं तेल घालू नका, ह्या लोणच्यामध्ये तेल असतंच ना. आता तासाभराने बघा किती मस्त त्याला पाणी सुटेल. आणि हे मी ॲक्च्युली हादग्याची खिरापत म्हणून घेऊन जाणार आहे, कोणी ओळखू शकणारच नाही आहेत, मला माहिती आहे. खूपच छान. आहा, काय वास सुटलाय. चल, आता हे झाकून ठेवलं की काम झालं. तुम्ही म्हणाल हे किती दिवस टिकतं? आज केलं की उद्या संध्याकाळपर्यंत संपतं, टिकायचा प्रश्नच नाही, होय की नाही? असं काय आपण 10 किलोचं करून ठेवणार आहे का काय? 4 पेरूचं केलं तरी आज उद्यामध्ये संपून जातं येता जाता खाऊन. आणि पाणी सुटलं तर ते पाणी पण इतकं सुंदर लागतं ना याचं. आहा हा हा. चला झाकून ठेवूया. आता झालं आपलं पेरूचं लोणचं तयार. मस्त मस्त म्हणजे एकदम छान खाटला आला, छान खाट आला, टॉप टॉप. मुळात खोकला आहे मला, त्यात असलं करून खाल्लं तर काय व्हायचं. फार सुंदर लागायला लागलं.
मध्ये सात कमळे, एक एक कमळ तोडील, भवानी मातेला अर्पण केलं. भवानी माता प्रसन्न झाली, शिवरायाला तलवार दिली, तलवार घेऊन आला, हिंदूंचा राजा तो झाला. हिंदूंनी त्याचे स्मरण करावे, हदग्या पुढे गाणे गावे, प्रसन्न होईल गजगौरी, प्रसाद
घेऊन जावा घरी. चला.
मग ते उपवासाचंच आहे, पण जेवताना खायचं तुम्ही. आम्ही यांचं की नाही हे कायम असलं काहीतरी आणतात,
गणपतीचे
जबरदस्त आहे बाई बाई बाई, असं मस्त काय काय करून आणतात.
खायला.
Very good.
Haldiram.
वा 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 वा. जेवायचं नाही हा घरी जाऊन कोणी,
आता उपास सोडायचे की हो?
इथंच इथंच सोडायचं.
त्यांनी काय करावं उपास सोडणाऱ्यांनी?
उपवासाचे पदार्थ घेऊया.
तुमची पण संकष्टी ना? तुमची पण.
आमचा आलंय का नाही?
हा, तुमची संकष्टी ना? हा, तसं करूया उपास.
हे बघा मोदक.
सगळं आमच्या तिघांचाच आहे ना,
नाही, पण संकष्टी कशाला?
टेडी बेअर.